अभ्यासात आपण जर सातत्य ठेवलं तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही ज्या गोष्टीची ड्रीम पकडलेली आहे किंवा तुमचं जे ड्रीम आहे तर हे शंभर टक्के मिळतं. म्हणून आपल्या अभ्यासात आणि आपल्या जे काही करतो तर याच्यातलं सातत्य कमी होता कामा नये. नमस्कार, बी एन अकॅडमी मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी इतिहास विषय मार्गदर्शक सचिन गुलीग आपल्या रेग्युलर इतिहास सिरीजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. याच्या अगोदरचे जे लेक्चर कमी वेळेचे आहेत पण अतिशय महत्वपूर्ण लेक्चर आहेत. जर तुम्ही अद्यापपर्यंत पाहिले नसतील तर पटकन आता लेक्चर झाल्यानंतर मागे जायचं, पाठीमागचे लेक्चर बघून घ्यायचे आणि जर बघितलं असेल तर हे लेक्चर आता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचा अभ्यासाचा जो काही महत्वाचा भाग आहे तो या कमी वेळेतल्या लेक्चरमुळे मी तिथं कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. स्वागत आहे. आणि आजचा जो महत्वाचा टॉपिक आहे तर ते भारतातील विशेष महत्वाचे वर्तमानपत्र. हे भारतातील विशेष महत्वाचे वर्तमानपत्र हा आपला आपला आजचा विशेष टॉपिक आहे. त्यामध्ये आपण महाराष्ट्रातले काही महत्वाचे वर्तमानपत्र बघतोय. आणि एक महत्वाची सूचना, जर तुम्हाला इतिहास विषयात जर काही अडचण असेल तर हा नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवरती तुम्हाला तुम्ही इतिहासासाठी फक्त माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. अदरवाईज आपली बी एन अकॅडमी मध्ये जे combine चीच फक्त बॅच आहे, आम्ही राज्यसेवा किंवा युपीएससी बॅचेसला नाही आता तिथं फोकस करत, फक्त आम्ही combine च्याच मुलांसाठी आपण बॅच टाकतोय. जर त्याच्यासाठी जर काही अडचण असेल तर खाली नंबर दिलेला आहे ऑलरेडी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा खाली पण नंबर आहे, तर ऑफिसच्या नंबरला फोन केला की तुम्हाला डिटेल्स मध्ये माहिती मिळणार आहे. तर आपण बघतोय की महत्वाचे वर्तमानपत्र कोणकोणती आहेत. आता वर्तमानपत्राचा इतिहास जर बघायचा म्हटला तर आता त्याच्या सुरुवातीपासूनच बघायला पाहिजे. मग भारतातील पहिलं वर्तमानपत्र कोणतं आहे तर बंगाल गॅझेट आहे, ज्याची रचना किंवा त्याचा संपादक पहिल्यांदा पहिलं वर्ष जे आहे तर अठराशे सत्तर मध्ये सुरू केलं होतं. ऍक्च्युअली अठराशे बारा मध्ये सरकारवर त्याने टीका केली जेम्स हिक्की यांनी, आणि टीका केल्यामुळं हे बंगाल गॅझेट वर्तमानपत्र अर्थात याचा छापखाना त्यांनी काय केला, जप्त केलेला होता. परंतु लॉर्ड वेलस्ली, अर्थातच लॉर्ड वेलस्ली जर म्हटलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रॉबर्ट क्लाइव्ह याच्यानंतर वेलस्ली आलेला होता. मग ह्या वेलस्ली वेलस्ली सतराशे अर्थात ज्यांनी तैनाती फौजेचं धोरण स्वीकारलेलं होतं. मग रॉबर्ट क्लाइव्ह आहे, लॉर्ड अर्थात वॉरन हेस्टिंग आहे, आणि त्याच्यानंतर सतराशे नव्याण्णव पासून अठराशे पाच पर्यंत वेलस्ली हा तैनाती फौजेच्या धोरणासाठी प्रसिद्ध होता. हा रॉबर्ट क्लाइव्ह नंतर वॉरन हेस्टिंग आला होता, वेलस्ली नाही, ठीक आहे. तो नव्याण्णव ते अठराशे पाच ज्यांना तैनाती फौज लावली होती. तर याच्या काळात सेन्सरशिप ऍक्ट आला होता हा सतराशे नव्याण्णव मध्ये. सेन्सरशिप ऍक्ट म्हणजेच काय, तर तुम्ही परवानगी घ्यायची, वर्तमानपत्र मला काढायचंय. आताही तशाच प्रकारची परवानगी वगैरे घ्यावी लागते. मग आता त्यांनी काय केलं होतं तर फ्रेंच सरकार किंवा फ्रेंचांच्या फौजा यांचं भारतावरती आक्रमण होत होतं आणि यांचा संभाव्य धोका किंवा आक्रमणाच्या भीतीमुळे हा त्यांनी वर्तमानपत्रावरती कायदा लागू केलेला होता, अर्थात सेन्सरशिप आणलेली होती. त्यानंतर लॉर्ड हेस्टिंग म्हणजे वॉरन हेस्टिंग यांच्या कालावधीमध्ये तर ही सेन्सरशिप यांनी बंद केलेली होती. आता हे कोणी केली होती तर रॉबर्ट क्लाइव्ह यांनी ही सेन्सरशिप आणली असेल आणि वॉरन हेस्टिंग्स यांनी काय केली होती तर अर्थातच ही सेन्सरशिप यांनी बंद केली किंवा काढून टाकली असेल नंतर. परंतु आता इथं हेस्टिंग दिलेला आहे, मग ह्या हेस्टिंगच्या कालावधीमध्ये वर्तमानपत्रांना थोड्या का प्रमाणात असेल ना पण मुभा वगैरे ते दिली असू शकते. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. जॉन ऍडम्स यांच्या कालावधीमध्ये लायसन्सिंग रेग्युलेटिंग रेग्युलेशन्स ऍक्ट आला होता अठराशे अठ्ठावीस मध्ये, विलियम बेंटिकच्या अगोदर. तर जॉन ऍडम्स यांच्या कालावधीमध्ये आता लायसन्स म्हणजेच काय तर तुम्हाला इथं जशी सेन्सरशिप आहे तर तशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी परवानगी घ्यावी लागत होती आणि या कायद्यामध्ये विना परवाना वर्तमानपत्र जर सुरू केलं तर तुमच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल हो केला जात होता. ठीक आहे, काही फॅक्ट जे आहे तर तुम्हाला परीक्षेला विचारला जाऊ शकतात. यानंतर या कायद्यामुळे राजाराम मोहन राजाराम मोहन रॉय यांचं मिरात उल अखबार नावाचं जे वर्तमानपत्र होतं तर याचं प्रकाशन बंद झालं होतं कारण त्याची परवानगी घेतलेली नव्हती. मग याचा फटका कोणाला बसला याच्यावर तुमचा एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता यानंतर पुढे बघूया आपण अठराशे पस्तीस चा वर्तमानपत्र कायदा नेमका काय होता आणि त्याच्यामध्ये विशेषतः तरतुदी कोणकोणत्या होत्या. ह्या वर्तमानपत्रावरील निर्बंध हटवलेले होते. वर्तमानपत्रावरती जे परवानगी घेणं, सेन्सरशिप, परवान, लायसन्सिंग हे सगळं. त्यानंतर अठराशे तेवीसच्या कायद्यानुसार हे सगळे घातलेले जे निर्बंध होते हे पस्तीसच्या कायद्याने त्यांनी काढून टाकलेले होते. चार्ल्स मेटकॉफ हा अठराशे पस्तीस मध्ये काय झाला होता तर भारताचा दुसरा गव्हर्नर जनरल होण्याचा मान बेंटिक नंतर चार्ल्स मेटकॉफ याला आला होता. मेटकॉफचा जन्म कलकत्त्यामध्ये झाला होता आणि मेटकॉफने वर्तमानपत्रावरती सगळी बंदी काढून टाकली होती आणि म्हणूनच त्यांना काय म्हटलं जातं तर वर्तमानपत्रांचा मुक्तीदाता असं चार्ल्स मेटकॉफ यांना बोललं जातं. I hopes तुम्हाला हा इतिहासाचा थोडासाच व्हिडिओ आहे पण अतिशय चांगल्या प्रकारची माहिती देऊन जातोय. मग तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपला मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला combine मध्ये चांगले मार्क मिळवायचे असतील तर आपली जी एक्सपर्ट टीम आहे की ज्यांचा अनुभव आठ दहा वर्षापेक्षा जास्त आहे आणि आपापल्या पद्धतीने सर्वोत्तम देण्याचा आपापल्या विषयात प्रयत्न करणारी टीम ही तुम्हाला बी एन अकॅडमी मध्ये मिळणार आहे. ही टीम तुम्हाला उत्कृष्ट मार्क देतील आणि चांगलं समजावून पण सांगतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर अधिक माहितीसाठी जो आपल्याला आपला जो ऑफिसचा नंबर आहे तर याच्यावरती फोन केला तरी चालेल अधिक माहितीसाठी. बघा, या कायद्यामुळे भारतात वर्तमानपत्र वर्तमानपत्राचा जो व्यवसाय होता तो अगदी फोफावला, वाढीस लागला, कारण बंधनच ठेवलेली नव्हती कोणी. आणि मग अठराशे सत्तावन्नच्या युद्धामध्ये काही वर्तमानपत्रावरती काही काळासाठी बंदी घातली. त्याचं कारण असं होतं की वर्तमानपत्रामुळे लोकांमध्ये जनजागृती झाली, लोक उठावामध्ये येऊ लागले आणि त्याच्यामुळे इंग्रजांना सळो की पळो होऊ लागलं आणि म्हणून अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये, बरं अठराशे सत्तावन्नचा उठावच नाही तर या अठराशे सत्तावन्नच्या उठावाबरोबर इथं इथं पहिलं जागतिक महायुद्ध आणि दुसरं जागतिक महायुद्ध या दरम्यान सुद्धा भारतीय वर्तमानपत्रावरती बंदी घातलेली होती. म्हणजे भारतात अशा प्रकारचे काय बंड, उठाव, युद्ध सुरू झालं की वर्तमानपत्र जनजागृती करतात, लोकांना जागा करतात आणि ही लोक आपल्यावरती येतील म्हणून यांनी काय केलं, वर्तमानपत्रावरती बंदी घातलेली होती. बघा यानंतर इथे व्हर्नाक्युलर प्रेस ऍक्ट महत्वाची कन्सेप्ट आहे, परीक्षेला विचारलं जाते सारखे. हे व्हर्नाक्युलर प्रेस ऍक्ट म्हणजेच काय, तर अठराशे सत्याहत्तर ची घटना आहे. अठराशे सत्याहत्तर ला इथं दिल्ली दरबार भरवलेला होता. कोणता? <clears throat> दिल्ली दरबार. आणि या दिल्ली दरबारामध्ये राजाला, राणीला सम्राज्ञी किंवा भारताची राणी ही पदवी देण्यासाठी लॉर्ड लिटननी काय केलेलं होतं, तर लाखो रुपयाचा खर्च केला होता. आणि हा खर्च भारतात प्रचंड मोठा शहात्तर पासून ऐंशी पर्यंत दुष्काळ पडलेला आहे, अठराशे शहात्तर ते ऐंशी. लिटनने दुष्काळ निवारण करण्याच्या ऐवजी लाखो रुपये खर्च केला, म्हणून भारतातले लोक नाराज झाले, त्यांनी लिखाण करायला सुरुवात केली. मग लिखाण केल्यानंतर वर्तमानपत्रांनी काय केलं, प्रसिद्ध केलं आणि म्हणून लोकांच्या भावना जाग्या झाल्या, लोकांना कळालं, विरोध करू लागले. अशा सीन मध्ये काय झालं की लिटनला वाटलं न्यूजपेपरच कारणीभूत आहेत आपल्या विरोधात जनआंदोलन उभं करण्यामध्ये, म्हणून यांनी काय केलं, वर्तमानपत्र बंदीचा कायदा आणला, त्याला व्हर्नाक्युलर प्रेस ऍक्ट असं म्हटलं जातं. ठीक आहे, बघूया. स्थानिक भाषेतील वर्तमानपत्रावरती बंदी आणली. वृत्तपत्राच्या संपादकाला आणि प्रकाशकाला या व्हर्नाक्युलर प्रेस ऍक्टच्या अनुसार जिल्हा दंडाधिकारी यांच्याबरोबर करार करावा लागत होता आणि सक्ती होती की तुम्ही करार करा, विदाऊट लायसन्स परवानगी तुम्हाला चालू करता येणार नाही. आणि या करारात सरकारच्या विरोधात असंतोष पसरवणारे लेखन न करण्याची भारतीय वर्तमानपत्र लेखक संपादक यांच्यावरती सक्ती केली की तुम्ही आमच्या विरोधात लिहू नका, नसेल तर तुमच्या विरोधात आम्ही देशद्रोहाचा राजद्रोहाचा गुन्हा दाखल करू. आगरकर असेल, टिळक असेल, अनेक लोकांवरती वेळोवेळी झालेलाच आहे हा गुन्हा. ठीक आहे, आता छापखाना जप्तीची तरतूद कशी करण्यात आली होती, कारण तुम्ही जर असं काही लिहिलं तर तुमचं वर्तमानपत्र आणि माणसाला घेऊन जाण्याच्या ऐवजी त्यानं बराच पैसा खर्च करून जो छापखाना बनवलेला असतो, आणलेला असतो, तो छापखाना जप्त करून टाकायचा. बरं, याच्यामुळे तो छाप परत छापणारच नाही, म्हणून त्या माणसाला जर सोडलं तर माणूस परत जाऊ शकतो छापखाना सुरू करायला, पण छापखानाच घेऊन गेलं तर एवढा खर्च तो अफोर्ड करू शकत नाही, म्हणून छापखाना जप्तीची तरतूद केली. बघूया नेमकी कशी आहे ती. तर याच दरम्यान जिल्हा दंडाधिकाऱ्यांचा त्या बाबतीत अंतिम निर्णय मानला गेला आणि यांच्या विरोधात न्यायालयात अपील करण्याला निर्बंध घातले होते. जिल्हा दंडाधिकारी म्हणून जिल्हाधिकारी यांच्याकडे न्यायिक अधिकार पण होते. कॉर्नवॉलिसने काढून घेतले तो ठीक आहे भाग, पण जिल्हाधिकारी यांच्याकडे न्यायिक निर्णय काही महत्वाचे होतेच आणि शासन सुव्यवस्थेबरोबर न्यायिक निर्णय होते. आणि म्हणूनच कोणत्याही कलेक्टर ऑफिसच्या बाहेर जर गेला तर तिथं फक्त जिल्हाधिकारी एवढाच बोर्ड नसतो, जिल्हाधिकारी तथा जिल्हा जिल्हा न्याय दंडाधिकारी असं शब्द टाकलेला असतो. ऑब्झर्वेशन करा आणि तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात त्या जिल्ह्याच्या ठिकाणात जिल्हाधिकारी ऑफिसला कधी गेला तर एक फोटो क्लिक करा आणि मलाही पाठवायला विसरू नका, माझा नंबर ऑलरेडी दिलेला आहे. ठीक आहे, मग बघूया. तर यांचा निर्णय अंतिम होता, याच्या विरोधात तुम्हाला अपील करता येत नव्हतं. ठीक आहे, यानंतर या कायद्यान्वये भारतीय भाषेतील वृत्तपत्रे आणि इंग्रजी भाषेतील वृत्तपत्रे असा भेदभाव करण्यात आला. म्हणजे भारतीय भाषेतील वर्तमानपत्रावरती हा फक्त कायदा लागू केला होता.
आता लॉर्ड लिटनच्या कालावधीमध्ये अठ्याहत्तर ला हा छापखाना जप्तीचा कायदा आणलेला होता. यानंतर लॉर्ड रिपनच्या कालावधीमध्ये हा कायदा अठराशे ब्याऐंशी ला रद्द केला. लिटनने आणलेला होता, ठीक आहे, लिटनने, पण रिपनने हा कायदा रद्द केला होता अठराशे ब्याऐंशी मध्ये. कारण लिटन वाईट होता, रिपन हा चांगला होता. स्थानिक स्वराज्य संस्था किंवा अनेक बाबतीमध्ये उदारमतवादी धोरणाचा हा रिपन होता. पत्रकाराचे कर्तव्य बजावत असताना शिक्षा भोगणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण होते? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी होते. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि त्याचबरोबर या सगळ्या घटकावरती बऱ्याच वेळा आपलं बोलणं आणि मत व्यक्त केलेलं आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पुण्याच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे पंच्याण्णवचे अध्यक्ष ते होते अठराशे पंच्याण्णव, ज्याचे आयोजक लोकमान्य टिळक आणि त्याचबरोबर पुणे सार्वजनिक सभा ह्या सगळ्यांनी आयोजन केलेलं होतं. तर ह्या सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी अशा प्रकारचं काय केलं तर पहिले शिक्षा भोगणारे हे पत्रकार होते. बंगाली वृत्तपत्रामध्ये लेख लिहिला होता आणि त्यांच्यावरती त्यांना शिक्षा झाली होती. शाळीग्राम देवत्याच्या अपमानाच्या खटल्यामध्ये त्यांनी न्यायाधीशावरतीच टीका केलेली होती की हा खटला आणि हा निकाल हा तुम्ही चुकीच्या पद्धतीने दिलेला आहे. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल शिवाजीचे उच्चार हा लेख लिहिला आणि त्यांना अठरा महिन्याची शिक्षा झाली होती. शिक्षा झालेले आरोपी होते लोकमान्य टिळक. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक पण करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट की परीक्षा आता तोंडावरती आलेल्या आहे. काही गोष्टी अवॉइड करायच्या आहेत, काही गोष्टी तुम्हाला दुर्लक्ष, काही गोष्टी लक्ष. अर्थातच ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला जमलं पाहिजे की नेमकं काय दुर्लक्ष करायचं, नेमकं काय कशावरती फोकस करायचं आहे. खूप सारे माहितीचे साठे मिळतात, खूप सारे व्हिडिओज मिळतात, खूप सारी इन्फॉर्मेशन इकडून तिकडून नवीन काहीतरी वाचावीशी वाटते, परंतु आता वेळ तशा प्रकारची नाही. त्याच्यामुळे जेवढं काय वाचून झालेलं आहे तेवढं ठीकठाक आहे. जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा आणि त्याचबरोबर आमची जी काही टीम आहे बी एन अकॅडमीची, तर ही तुम्हाला सर्वोत्तम माहिती देण्याचा आणि त्याचबरोबर आपापल्या विषयातले एक्सपर्ट आहे ते तुम्हाला अगदी परफेक्ट करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्या अकॅडमीकडून ह्या combine च्या बॅचेस जे घेतल्या जातात, फक्त आम्ही राज्यसेवेवरती फोकस नाही करत, फक्त गट ब आणि गट क ह्या परीक्षेवरती फोकस करत असतो. आणि जर तुम्हाला आमच्या सगळ्या टीमचे यूट्यूबचे लेक्चर आपल्याला यूट्यूबवरती मिळतातच आणि ह्या सगळ्या लेक्चर्समधून जर तुम्हाला ठीक वाटतच आहे, वाटतच असणार आहे नक्कीच, कारण का तर प्रत्येकाला इथं आठ ते दहा वर्षाचा अनुभव आहे आणि या सगळ्या अनुभवाचा अभ्यास आहे, शिकवणं आहे आणि वेगवेगळ्या पुस्तकांचे लेखक आहेत तिथं. तर या सगळ्यांचा फायदा जर करून घ्यायचा असेल तर मग आपली एक बॅच आहे combine ची. जर तुम्हाला रिझल्टच काढायचा आहे, जर तुम्हाला पासच व्हायचं तर ह्या मार्गदर्शक तज्ज्ञांकडून शिकायला नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि त्याच पद्धतीने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी टाकलेला आहे तो तुम्ही शेअर पण करा आणि याचा फायदा तुमच्या परीक्षेमध्ये घेऊन द्या. त्याचबरोबर ह्या परीक्षेसाठी आणि तुमच्या आरोग्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you so much, all the best.